श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये किचन असतं. आपल्या किचन ओट्याचा रंग आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला ही गोष्ट विशेष वाटेल, पण आपल्या किचन ओट्याचा रंग देखील आपल्या आरोग्य तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या गोष्टी ठरवत असतो. तर किचन ओट्याचा रंग कोणता असावा, तसेच कोणते रंग चुकूनही देऊ नये. जे आपण किचन ट्रॉली बनवतो ती किचन ट्रॉली देखील कोणत्या रंगाची असावी याचबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. रंग हा इच्छित वास्तू ऊर्जा आणतात आणि संतुलन निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातील रंग म्हणजेच भिंती, स्लॅब, कॅबिनेट तसेच आपल्या किचनचा जो काही कडप्पा आहे त्याला कोणता रंग असावा, कोणता रंग असू नये हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या किचनचा जो काही कडप्पा आहे, ओटा आहे, तो चुकूनही काळ्या रंगाचा नसावा. जो प्लेन काळा रंग वापरला जातो तो काळा रंग चुकूनही आपल्या किचन ओट्याचा नसावा. जर असे असेल तर महिला ही सतत आजारी पडत राहते व घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद व पैशांच्या देखील समस्या या उद्भवत असतात. विशेष म्हणजे जी महिला या स्वयंपाकघरामध्ये काम करत असते तिच्यावरती या सर्व गोष्टींचा प्रभावही तितकाच पडत असतो. मग आजारपण हे सतत चालू असतं. मग आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये किचन ओट्याचा रंग काळाच असेल तर काय करावे? अगदी काळा असेल आणि त्यामध्ये दुसऱ्या छटा असतील, म्हणजे दुसरे क्रिस्टल असतील किंवा सफेद सफेद ठिपके असतील, दुसरं काहीही असेल तरी पण चालेल. फक्त आपल्याला जो काही संपूर्ण प्लेन काळा रंग आहे तर तो काळा रंग चुकूनही किचन ओट्याला असू नये. मग तुम्ही त्याला पॉलिश देखील करू शकता, लाल रंग, हिरवा रंग देखील देऊ शकता किंवा अगदी पिवळा रंग म्हणजेच खूप प्रभावी ठरतो. हा सकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. पिवळा रंग देखील तुम्ही बॉर्डरला देऊ शकता किंवा अगदी तुमची गॅसची शेगडी आहे तिथे देऊ शकता. आपण ऑइल पेंटचे कलर वापरले तरी पण चालते. जर आपल्या घरामध्ये किचन ट्रॉली असेल तर ती देखील चुकूनही काळ्या गडद रंगाची नसावी. तसेच आता भरपूर महिलांचे किचन हे आग्नेय दिशेला नसते. मग अशा वेळेस काय करावे? जर तुमचे किचन कोणत्याही दिशेला असेल, मग पश्चिमेकडे तोंड करून असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही दिशेला असेल तर मग आपल्याला एक साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो लावायचा आहे.
आता या अन्नपूर्णा मातेची तुम्ही रोज पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये जर अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल ना तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आता सर्वांकडेच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच, पण ती आपण देवघरामध्ये ठेवत असतो. पण जिथे आपल्याला ज्या जागेमध्ये वास्तुदोष आहे, म्हणजे आपलं किचन आग्नेय दिशेला नाही, तर अशा वेळेस तुम्ही अन्नपूर्णा मातेचा फोटो हा तुमच्या गॅसच्या शेगडीच्या वरती लावायचा आहे. मग अगदी खिडकीच्या कडेला लावला तरी पण चालेल. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला किचन ओट्यामध्ये कोणता रंग असावा, तसेच फर्निचर करत आहोत तर त्याचा रंग कोणता असावा, वास्तुशास्त्राने आग्नेय दिशेला आगीची दिशा सांगितली आहे. अशा प्रकारे स्वयंपाक हा घरासाठीही सर्वोत्तम आहे. लाल हा अग्नीचा रंग आहे. नशीब आणि उत्सव यामुळे स्वयंपाकघरात लाल रंगाच्या काही छटा असणे आवश्यक आहे, परंतु ते जपून वापरावे. आणि लाल रंग बहुतेक वेळा आनंद, अन्न, मेजवानीशी संबंधित आहे. केशरी हा एक डोलायमान आणि अगदी उत्साही रंग आहे जो शुभ मानला जातो. तो उबदारपणा आणि आनंद पसरवतो आणि समृद्धी देखील आकर्षित करते. आता हे रंग तुम्ही किचन ओट्याला वापरू शकता किंवा किचन ट्रॉलीला देखील तुम्ही वापरले तरी पण चालेल. तसेच स्वयंपाकघरामध्ये ज्या काही भिंती आहे त्यांना देखील तुम्ही हे रंग वापरू शकता. दुसरा रंग आहे हिरवा. हिरवा हा वास्तू अनुरूप रंग आहे. तो किचनला उजळ करतो, त्याला एक डोलायमान आणि ताजेतवाने आपल्याला भासवतो आणि तो सकारात्मकता देखील आणतो. पूर्व, दक्षिण किंवा उत्तरेकडे स्वयंपाकघर हिरवे रंगवले पाहिजे. तुमच्या स्वयंपाकघरात हिरव्या रंगाच्या विविध छटा आणि पोत समाविष्ट करण्यासाठी मॉस ग्रीन, पिस्ता ग्रीन किंवा ऑलिव्ह ग्रीन निवडा. हलका हिरवा पेन जसे की सीग्रास लहान आधुनिक स्वयंपाकघरात ते देखील अधिक सुंदर दिसते. स्वयंपाकघर ही एक अशी जागा आहे जिथे कुटुंबासाठी पौष्टिक अन्न शिजवले जाते. अशा प्रकारे वास्तू पांढऱ्या रंगाचा वापर सुचवते. पांढरा रंग हा पवित्रता आणि स्वच्छता दर्शवते. जर तुमचे स्वयंपाकघर वायव्य दिशेला असेल तर वास्तूला पांढरा रंग योग्य आहे. आता किचन ओट्याचा रंग अगदी तुम्ही शुभ्र पांढरा ठेवला तरी पण चालेल, ते देखील सकारात्मकतेचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा मन हलका करू शकतो, उत्साह वाढवू शकतो आणि कुटुंबासाठी जेवणाचा आनंद घेण्यासाठी परिपूर्ण वातावरण तयार करू शकतो. पूर्वेकडील स्वयंपाकघरासाठी हा सर्वोत्तम रंग आहे. मातीच्या टोन व्यतिरिक्त पिवळे आणि निशब्द सोने हे बॉन्डिंगचे रंग आहेत, कारण ते आराम, सुरक्षा आणि आनंदाच्या भावनांना उत्तेजित करतात. कॅनरी पिवळा आणि मोहरीपासून फिक्कट पिवळ्यापर्यंत तुमच्या स्वयंपाकघरासाठी निवडण्यासाठी वेगवेगळ्या छटा देखील आहेत. तपकिरी हा पृथ्वीचा रंग आहे जो वास्तूच्या सर्वात महत्त्वाच्या घटकांपैकी एक आहे.
तपकिरी संबंधामध्ये स्थिरता आणि उबदारपणा आकर्षित करते. वास्तूतून स्वयंपाकघरात त्याची उपस्थिती भूक सुधारते आणि समाधान देते. कौटुंबिक बंध देखील मजबूत करण्यासाठी आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी हलका तपकिरी रंग निवडा. लाकडाच्या सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करण्यासाठी लाकडी रॅक, कटिंग बोर्ड आणि कॅबिनेट फिनिश निवडा. वनस्पती देखील घटकांचे प्रतिनिधी आहेत. अशा प्रकारे ते सजीव बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जोडले जाऊ शकतात. वस्तूतून गुलाबी रंग कुटुंबातील सदस्यांमध्ये बंध मजबूत करतो. हे प्रेम, पालन पोषण आणि शांततेशी संबंधित आहे. स्वयंपाकघरातील सजावटीमध्ये आनंदी ऊर्जा आणि उबदारपणा पसरवण्यासाठी तुम्ही फिशसह गुलाबी किंवा पेस्टल रंग वापरू शकता. तसेच वास्तुशास्त्राने स्वयंपाकघरामध्ये ग्रेनाइट सारखे नैसर्गिक दगड वापरण्याची शिफारस केली आहे. काळा ग्रेनाइट टाळा आणि त्याऐवजी हिरवा, नारंगी किंवा पिवळा रंग निवडा, जेणेकरून वस्तुत्वाचा जास्तीत जास्त परिणाम होईल. स्वयंपाकघराच्या स्लॅबचा रंग देखील स्वयंपाकघराच्या दिशेवर अवलंबून असतो. स्वयंपाकघर पूर्वेला असल्यास हिरवा किंवा अगदी तपकिरी स्लॅब आदर्श आहे. ईशान्येकडील स्वयंपाकघरासाठी पिवळा स्लॅब निवडा. दक्षिण किंवा आग्नेय दिशेला असलेल्या स्वयंपाकघरासाठी तपकिरी, मरून किंवा हिरव्या स्लॅबची शिफारस केली जाते. पश्चिमेकडील स्वयंपाकघरासाठी राखाडी किंवा पिवळा स्लॅब योग्य आहे. उत्तरेकडील स्वयंपाकघर टाळा. तथापि ते शक्य असल्यास दुष्परिणाम कमी करण्यासाठी स्वयंपाकघर स्लॅबसाठी हिरवा वापरा. स्वयंपाकघर हा कोणत्याही घराचा महत्त्वाचा भाग असतो. येथे फक्त जेवणच नाही तर घराचे आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य या भागाशी जोडलेले आहे. त्यामुळे स्वयंपाकघर बनवताना आपण छोट्या छोट्या गोष्टींची खास काळजी घेतो. स्वयंपाकघराची दिशा आणि तिथे वापरलेले रंग निवडताना वास्तूचे नियम लक्षात ठेवले पाहिजे. जर तुम्ही वास्तूनुसार आग्नेय दिशेला तुमचे स्वयंपाकघर बनवले असेल तर स्वयंपाकघरातील ओट्याचा दगड मरून रंगाचा असावा. या दिशेला बांधलेल्या किचनसाठी मरून ग्रेनाइट काउंटर टॉप खूप चांगला मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात दगड बसवायचा असेल तर ग्रेनाइटचा दगड कोणत्याही अडचणीशिवाय वापरता येईल. एवढेच नाही तर तुम्ही इटालियन स्टोनसारखे कृत्रिम दगड वापरण्याचाही विचार करू शकता. आजकाल सर्व प्रकारचे दगड बाजारात उपलब्ध आहेत, जे लोक त्यांच्या स्वयंपाकघरातील काउंटर टॉपसाठी वापरतात. मात्र स्वयंपाकघरात निळा दगड अजिबात वापरू नका. वास्तविक निळा दगड पाण्याच्या घटकाचे प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे अग्नितत्वाच्या जवळ ठेवणे योग्य मानले जात नाही. यामुळे घरात कलह निर्माण होतो. एवढेच नाही तर पती पत्नीमध्ये भांडण होण्याची शक्यताही वाढते. आधुनिक युगात बहुरंगी दगडाचा जास्त ट्रेंड आहे. लोकांना त्यांच्या स्वयंपाकघरात हा दगड वापरायला आवडते. स्वयंपाकघरातील ओट्यासाठी बहुरंगी दगड वापरण्यात कोणतीही अडचण नाही, पण त्यात काळा आणि निळा रंग वापरू नका. स्वयंपाकघरात ओट्यासाठी पांढरा रंग वापरणे सर्वोत्तम शुभ मानले जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.